Raju Padwal आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. आपल्यासाठी घेऊन आले आहे ग्लोबल प्रॉपर्टी एक्स्पो. आता एका छताखाली थेट बिल्डरसोबत संवाद. घर अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे, आपले आवडती दिशा आणि मजला, त्यामध्ये 50,000पर्यंत भेटवस्तू आणि खास ऑफर. तसेच दुबई खरेदीदारांसाठी गोल्डन व्हिसा ऑफर आहे. गृहकर्जासाठी कर्ज सुविधा व मार्गदर्शन. तरी सर्व ग्राहकांनी ग्लोबल प्रॉपर्टी एक्स्पोला एकदा भेट देण्याचे आवाहन संयोजकांनी केले आहे.
चे गिफ्ट वाउचर्स मिळाले. सो हे फक्त एक्सक्लुझिव्ह ग्लोबल प्रॉपर्टी एक्सपोमध्ये असेल आणि that is an additional benefit from developer end also आणि एक्सपोच्या वतीने सुद्धा.
सेफ्टी आणि सिक्युरिटी याविषयी.
करेक्ट. सेफ्टी आणि सिक्युरिटी ना आता कस्टमर किंवा बायर या एक्सपोमध्ये घर घेतोय, ॲक्च्युअल साईटवर आलेले नाही आहेत, तर आम्ही एक पर्टिक्युलर 7 ते 8 दिवसांचा वेळ देतो, ज्यामध्ये कॅब सर्व्हिससुद्धा अवेलेबल असते. त्या पर्टिक्युलर प्रोडक्टला जाऊन व्हिजिट करून तिथे बुकिंग कन्फर्म करण्याची सुद्धा कस्टमरकडे संधी उपलब्ध आहे. सो आज इथे ट्रान्झॅक्शन करून 1 लाख, 2 लाख स्पॉट बुकिंग करून कस्टमर एक 7 ते 8 दिवसांचा वेळ बाय करू शकतात आणि प्राईस लॉक करू शकतात, ज्या एक्सपोच्या प्राईस असेल, आणि पुढच्या 7 ते 8 दिवसामध्ये ॲक्च्युअल प्रोजेक्टला व्हिजिट करून ते त्यांची बुकिंग कन्फर्म करू शकतात.
एखाद्याला जर ते साईट नाही आवडले तर त्याला ऑप्शन काय?
तर त्याच डेव्हलपरच्या दुसऱ्या प्रोजेक्ट्समध्ये पण ते घेऊ शकतात. असे बरेच ऑप्शन आहेत आणि इव्हन रिफंडेबल अमाऊंटचं सुद्धा ऑप्शन आहेत का काही काही डेव्हलपर्सकडे अवेलेबल, तर ते सगळे ऑप्शन्स आपण.
प्रॉपर्टीमध्ये तुमच्या कमर्शियल पण काही आहेत का त्याच्यामध्ये?
करेक्ट. प्रॉपर्टीमध्ये कमर्शियल्स आहेत, ऑफिसेस आहेत, शॉप्स आहेत, लँड्स आहेत, रेसिडेन्शियल पण आहे. सो जर मी एका प्रकारे सांगितलं तर 30 लाखापासून 300 करोडपर्यंतच्या कमर्शियल, रेसिडेन्शियल, लँड, सगळ्या काइंड ऑफ इन्व्हेस्टमेंट्सचे ऑप्शन्स कस्टमरला इथे मिळतील जे
काय आव्हान करता तुम्ही संभाजी?
संभाजीनगरवासियांना काय आव्हान? एक मिनिट.
येस.
येस, थांबा.
हां.
एक मिनिट. येस, हां.
संभाजीनगरकरांसाठी खास आव्हान आहे की आजचा साधारणतः पुढचे 7-8 तास आणि उद्याचा अख्खा दिवस आहे. सो हा प्रॉपर्टी एक्सपो बिलकुल मिस नका करू. इथल्या ऑफर्स खास तुमच्यासाठी आहेत इंडिपेंडन्स डे निमित्त, त्याचा लाभ उठवा आणि जास्तीत जास्त संख्येने इकडे व्हिजिट करा.
एक्सपो कुठं सुरू आहे सध्या?
एक्सपो जो आहे तो आपला हॉटेल अँबॅसेडर अजंठा, जालना रोड इथे चालू आहे.
दिवाणे खास हॉलमध्ये.
अच्छा, टायमिंग काय राहील सर तुमचा?
सकाळी 10 ते संध्याकाळी 7, बट आम्हाला वाटत नाही आम्ही 7 वाजता फ्री होऊ. 9, 9:30, till the time customers are coming in, we are here. आणि जर असं झालं की खूप उत्तम प्रतिसाद आहे आणि we are not able to attend customers, तर आम्ही संडेला सुद्धा एक्सपो एक्सटेंड करण्याची तयारी आहे.
Thank you, धन्यवाद.
Thank you.
नमस्कार छत्रपती संभाजीनगर. मी मूळचा संभाजीनगरचाच. ग्लोबल प्रॉपर्टी एक्स्पो 2025 आम्ही मागच्या महिन्यात लॉन्च केलं आहे. या एक्सपोचा उद्देश जसा प्रथमेश कुलकर्णीने तुम्हाला सांगितलं, यापुढे आम्ही हा एक्सपो अजून एक्सपांड करू. अक्रॉस इंडियामध्ये प्रत्येक स्टेटच्या टियर 2, टियर 3 सिटीजमध्ये कस्टमर्सना, बायर्सना current best selling projects across the world इथे शोकेस केले जातील, सो that कोणी कुठेही राहू शकतं, आपल्या स्वतःच्या शहरामध्ये राहून सुद्धा अक्रॉस the ग्लोबच्या बेस्ट इन्व्हेस्टमेंट्स miss नाही व्हायला पाहिजे. आणि ROI based investment असं असो किंवा एंड युजर बेस्ड इन्व्हेस्टमेंट असो, they should be able to do it at the best price जी की लॉन्चमध्ये असते. सो असे लॉन्चेसचे प्रोजेक्ट्स घेऊन प्रत्येक शहरामध्ये across pan India Global Property Expo 2025 would be going.
कोणत्या कोणत्या शहरामध्ये तुमचं आता सध्या प्रॉपर्टी सुरू?
सध्या आम्ही सोलापूर, दुसरा छत्रपती संभाजीनगरमध्ये केलं. यानंतर I think Prathamesh Kulkarni would give better idea.
So याच्या पुढे आम्ही नाशिक, जळगाव, त्याच्यानंतर कोल्हापूर, प्लस जसं सरांनी सांगितलं, महाराष्ट्राच्या बाहेर देखील चंदीगड, त्रिची इथे प्रॉपर्टी एक्सपोज प्लॅन करत आहोत येणाऱ्या काही दिवसांमध्ये.
साईट कुठले आहे?
पुणे, मुंबई, बँगलोर आणि दुबई या चार सिटीजमधल्या साईट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत.
संभाजीनगरमध्ये तुम्ही करणार आहात का पुढे भविष्यात?
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये संभाजीनगरमधील देखील ऑप्शन्स आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ.
सर, याच्यापूर्वी सोलापूरमध्ये तुम्ही एक्सपो घेतला, कसा प्रतिसाद मिळाला आणि
सो सोलापूरमध्ये येस, 2 दिवसांमध्ये आम्हाला जवळजवळ 250 ते 260 वॉक-इन्स झाले आणि 8 ते 10 क्लिअर बुकिंग्स तिथून आम्ही घेतले होते. संभाजीनगरमध्ये आता सकाळी जस्ट 3 ते 4 तास झाले. तुम्ही गर्दी बघू शकता इथली, 50 ते 60 कस्टमर ऑलरेडी व्हिजिट झाले आणि तीन बुकिंग्स इथे ऑलरेडी आता सकाळपासून झालेले आहेत.
संभाजीनगरच का निवडलं?
Because Sambhajinagar निवडण्यामागचं कारण हे होतं की संभाजीनगरमध्ये बाईंग कॅपॅसिटी भरपूर आहे. जसं की इथे उद्योगधंदे भरपूर आहेत, इथली लोकं बाहेर पुण्या, मुंबई, दुबई इथे शिकायला जातात. सो त्यांच्यासाठी एक ऑपॉर्च्युनिटी करतात. आता हे तुम्हाला माहिती असेल की मोस्टली जर एज्युकेशन, हायर एज्युकेशन नंतर लोक पुणे, मुंबईमध्ये घर बघतात, तर मग त्यांच्यासाठी, त्या पॅरेंट्ससाठी, या सगळ्यांसाठी आम्ही खास इथे आलो, कारण त्यांना तिकडे येणं हेक्टिक मे बी पॉसिबल होत नाही. सो हे सगळे संभाजीनगरकरांचे प्रॉब्लेम्स दूर करण्यासाठी आम्ही इकडे आलो.
बँकेचं लोन वगैरे काय आहे?
येस, होम लोन असिस्टंट, आमची होम लोन टीम आहे. तुम्हाला SBI पासून सगळ्या बँक्सचे लोन्सचे ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
टायअप केलेलं आहे का ना बँकेसोबत?
येस, बँकांसोबत टायअप्स आहे.
सर, भरपूर प्रॉपर्टी एक्झिबिशन आपल्याकडे काय यावं, आपली सेफ्टी काय आहे?
येस, आनंद सर, तुम्ही.
एक मिनिट, एक एक येस.
कस्टमर्सनी या ग्लोबल प्रॉपर्टी एक्सपोमध्ये येऊनच घर का घ्यावं किंवा इन्व्हेस्टमेंट का करावी? कारण ज्या प्राइजेस त्यांना डेव्हलपरच्या साईटवर पण नाही मिळणार, त्या प्राइजेस एक्सक्लूसिव्ह 2 साठी, कधी एक दिवसासाठी, कधी 3 दिवसासाठी ऑफर्स त्यांना फक्त एक्सपोमध्ये मिळतील. जसं छत्रपती संभाजीनगरच्या आजच्या आणि उद्याच्या एक्सपोमध्ये डेव्हलपरकडून ऑलमोस्ट 50,000 ते 5 लाखापर्यंतच्या ॲडिशनल बेनिफिट्सच्या ऑफर्स आहेत. प्लस त्याशिवाय एक्सपो च्या वतीने स्पिन the wheel तुम्ही बघितलं असेल.